Good morning all, welcome to adda247 Marathi. तर गाईज, मी रिझनिंग गुरु आपला गणेश सर्वांचं स्वागत करतोय आणि नक्कीच आजच्या सेशनमध्ये बघा आपण IBPS Clerk Pre 2020 exam analysis आपण या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा, 5 तारखेपासून ही IBPS क्लर्कची एक्झाम सुरू झाली आहे आणि आजचा आपला हा दुसरा दिवस आहे. बघा, आज आणि उद्या म्हणजे 12 डिसेंबर आणि 13 डिसेंबर या दोन्ही दिवशी आपल्या या ठिकाणी 4 शिफ्ट्समध्ये, 4 शिफ्ट्समध्ये या ठिकाणी काय होणार आहे, तर या ठिकाणी एक्झाम्स होणार आहेत, बरोबर. तर त्यासाठी बघा आजच्या दिवशी काय काय विचारलं गेलं होतं, कारण बघा आपण पाहिलं की पहिली शिफ्ट जी होती ती या ठिकाणी कंप्लीट झालेली आहे. सकाळी बघा 8 वाजता रिपोर्टिंग, परंतु पेपर जो होतो तो 9 to 10 या ठिकाणी होत असे, म्हणजे 9:05 to 10:05चा टाईम या ठिकाणी दिलेला असते, 5 मिनिटं हँड रायटिंगसाठी दिलेले असतात. तर बघा IBPS Clerk Prelims exam analysis आणि एक्सपेक्टेड कट ऑफ जे आहे आणि काय काय क्वेश्चन्स विचारले होते, कशा प्रकारे कुठल्या कुठल्या टॉपिक्सवरती क्वेश्चन्स विचारले होते, या सर्वांबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर गाईज, are you ready? बघा, माझे विद्यार्थी जे आहेत जे या ठिकाणी बँकिंगची तयारी करतात, बँकिंग एक्झाम्स, मग ते IBPS, RRB किंवा SBI काही असू द्यात किंवा RBI असू द्यात.
तर जे विद्यार्थी तयारी करतात त्यांच्यासाठी हे नक्कीच महत्त्वाचं ठरेल आणि ज्यांची एक्झाम बाकी आहे त्या सर्वांसाठी देखील हे जे पार्ट आहे, हा जो पार्ट आहे तो नक्कीच महत्त्वाचा ठरणार आहे. तर बघा, आपण या ठिकाणी डिस्कशन करणार आहोत की आजच्या सेशनमध्ये आपण बघा, जसं आपल्याला माहिती आहे की IBPSची एक्झाम जी क्लर्कची असणार आहे ती 60 मिनिटाची, ज्यांनी पेपर दिलेला आहे त्यांना माहितीच आहे. 60 मिनिटे 100 क्वेश्चन्स आपल्याला सॉल्व्ह करायचे असतात आणि सेक्शनल आणि ओव्हरऑल दोन्ही कट ऑफ आहेत, तर हे देखील लक्षात घ्या. आणि इझी टू मॉडरेट लेवलची एक्झाम आजच्या सेशनमध्ये आपण बघायला भेटलेली आहे. इझी टू मॉडरेट जी फर्स्ट शिफ्ट होती, इझी टू मॉडरेट लेवलचे क्वेश्चन्स या ठिकाणी विचारण्यात आले होते फर्स्ट शिफ्टमध्ये. आणि काय काय विचारण्यात आलं होतं, काय काय कुठल्या कुठल्या टॉपिक्सवर क्वेश्चन्स विचारण्यात आले होते, ते सर्व टॉपिक्स आपण या ठिकाणी मी तुम्हाला जे विद्यार्थी जे पेपर देऊन आलेले त्यांच्याकडून जे माहिती जमा केलेली आहे किंवा माहिती जी कलेक्ट केलेली आहे त्यानुसार मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहे. तर are you ready? Reply me fast. बघा, जे विद्यार्थी या ठिकाणी बँकिंगची तयारी करतायत त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं ठरेल आणि कुठे ना कुठेतरी SSC banking pattern थोडंसं सेम या ठिकाणी आहे असं या ठिकाणी इंग्लिशमध्ये तरी दाखवून दिलेलं आहे, जे IBPSचा पेपर आजच्या दिवशी आला होता. ठीक आहे, तर बघा आपण चर्चा करूयात. बघा, प्रत्येक या ठिकाणी सब्जेक्ट वाईज मी या ठिकाणी तुम्हाला डिस्कशन करणार आहे की काय काय विचारण्यात आलं होतं, कशा प्रकारे पेपरमध्ये क्वेश्चन्स देण्यात आले होते. जर मी या ठिकाणी पाहिलं मॅथ्स क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडबद्दल जर आपल्याला बोलायचं झालं तर बघा सर्वांनाच माहिती आहे की 35 क्वेश्चन्स 35 मार्क्ससाठी हे विचारलं जातं आणि 25 या ठिकाणी मिनिट्स, 20 मिनिट्स या ठिकाणी तुम्हाला दिले जातात, 20 मिनिट. ठीक आहे, तर 20 मिनिटात 35 क्वेश्चन 35 मार्क्ससाठी सॉल्व्ह करायचे होते. त्यापैकी तुम्हाला आजच्या सेशनमध्ये, आजच्या ज्या फर्स्ट शिफ्टमध्ये 2 DI विचारले होते. DI एक होता टॅब्युलर फॉर्मॅटमधला. ठीक आहे, तर तुमच्यापैकी एखाद्या कोणी विद्यार्थ्यांनी जर एक्झाम दिली असेल तर ते देखील या ठिकाणी पोस्ट करा, येस सर मी देखील एक्झाम दिली होती. तर DI येणार आहे. DI जो आला होता, DI एक जो होता तो टेबल फॉर्मॅटमधला होता, ज्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर number of visitors in park हे या ठिकाणी क्वेश्चन होतं. Number of visitors in park याचं टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी रिप्रेझेंटेशन बघायला भेटलं होतं. दुसरा एक DI आला होता या ठिकाणी. दुसरा DI जो आला होता तो DI second जो होता तो कुठल्या फॉर्मॅटमध्ये होता, लाईन फॉर्मॅटमध्ये होता, लिनियर फॉर्मॅटमध्ये होता, ज्यामध्ये तुम्ही पाहिलं तर 5 क्वेश्चन्स होते या ठिकाणी. बघा याच्यामध्ये 5 क्वेश्चन्स होते, दुसऱ्या DI मध्ये देखील 5 क्वेश्चन्स होते आणि ज्यामध्ये सेल्स बद्दल इन्फॉर्मेशन दिली होती सन 2001 ते सन 2005 पर्यंत. तर अशा प्रकारे सेलवाले इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिली होती आणि त्यावर क्वेश्चन्स 5 प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारले होते. बघा क्वाड्रेटिक इक्वेशन वगैरे बघा आपण 5 तारखेला पाहिलं की पहिल्या शिफ्टमध्ये क्वाड्रेटिक इक्वेशन वगैरे आलेले, परंतु या शिफ्टमध्ये कुठल्याही प्रकारे क्वाड्रेटिक इक्वेशन आलेलं नाहीये. तुम्हाला क्वेश्चन जे दिले होते बघा नंबर सिरीज जसं आलं नव्हतं काही शिफ्ट्समध्ये, परंतु या ठिकाणी आजच्या पेपरमध्ये मिसिंग नंबर या ठिकाणी येते. म्हणजे लक्षात आलं पाहिजे की प्रत्येक वेळेस या ठिकाणी चेंज होत आहेत, काही ना काहीतरी चेंज होत आहेत. मागच्या 5 तारखेला आपण पाहिलं असेल तर फर्स्ट शिफ्टमध्ये सिलॉजिझम आलं होतं, परंतु आजच्या फर्स्ट शिफ्टमध्ये 12 तारखेच्या फर्स्ट शिफ्टमध्ये रिझनिंगमध्ये सिलॉजिझम देखील आलेलं नाही आहे. म्हणजे थोडंसं चेंजेस या ठिकाणी आपल्याला होत आहेत हे दिसून येईल. मिसिंग नंबर 5 क्वेश्चन्स होते आणि इझी टू मॉडरेट लेवलचे होते. सोबतच सिम्प्लिफिकेशन जर आपण पाहिलं तर 10 क्वेश्चन सिम्प्लिफिकेशनवर विचारले होते. सिम्प्लिफिकेशनवर 10 क्वेश्चन्स होते आणि थोडंसं कॅल्क्युलेटिव्ह देखील होते. ठीक आहे, तर इझी होते परंतु कॅल्क्युलेट देखील करावं लागणार होतं. ठीक आहे, तर नॉर्मली आपण आणखी जर काही पाहिलं तर या ठिकाणी सर्वांनाच माहिती की राहिले काय वर्ड प्रॉब्लेम, ज्याला अरिथमॅटिकमध्ये जर आपण पाहिलं तर 10 क्वेश्चन्स या ठिकाणी विचारण्यात आले होते. अशा प्रकारे जर आपण पाहिलं बघा हे 5 5 10 5 15 आणि 20 किती झाले तर 35 क्वेश्चन्स जे होते तर मॅथ्समध्ये जे विचारले गेले होते ते 35 क्वेश्चन्स या ठिकाणी आपण रिप्रेझेंट केलेले आहेत. तर लक्षात येते कशा प्रकारे बघा DIचा पेपर तुम्हाला बघा जर मॅथ्सचा पेपर द्यायचा आहे, क्लर्कचा पेपर द्यायचा आहे, मॅथ्समध्ये तुम्हाला DI करून जावंच लागणार आहे. DI तुम्ही बघा हे सॉल्व्ह करू शकत होता आणि हे DI जो होता तो इझी लेवल होता असं या ठिकाणी जे विद्यार्थ्यांनी पेपर दिले त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. म्हणजे मॅथ्समध्ये जर पाहिलं तर सिम्प्लिफिकेशन थोडंसं कॅल्क्युलेटिव्ह होतं, अरिथमॅटिक थोडेसे लेंदी होते, परंतु मिसिंग नंबर सिरीज DI आणि सिम्प्लिफिकेशन यावरच तुम्ही अप्रॉक्सिमेटली जर तुम्ही पाहिलं तर अप्रॉक्सिमेटली 25 क्वेश्चन्स तरी अटेम्प्ट नक्कीच करू शकता. नॉर्मली तुम्ही 25 क्वेश्चन्स नक्कीच अटेम्प्ट करू शकत होतात. ठीक आहे, तर हे झालं मॅथ्सबद्दल. आपण कुठले कुठले क्वेश्चन्स विचारण्यात आले होते ते देखील बघणार आहोत, परंतु आता जाऊयात आपण रिझनिंगकडे. तर रिझनिंग या सेक्शनमध्ये आपण जर पाहिलं तर काय काय विचारण्यात आलं होतं ते पाहूयात. बघा रिझनिंगमध्ये 35 क्वेश्चन 35 मार्क्स तुम्हाला या ठिकाणी भेटतील आणि 20 मिनिट्स या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. तर यामध्ये आपल्याला बघा काय काय विचारण्यात आलं होतं याबद्दल आता पाहूयात. बघा सर्वात जास्त महत्त्वाचं आणि या ठिकाणी जर आपण फोकस करायचं झालं तर नॉर्मली बघा 2015चा पॅटर्न या ठिकाणी आपल्याला 20 + 15 वाला पॅटर्न आज देखील या ठिकाणी बघायला भेटतात. आता हा 2015 पॅटर्न काय आहे तर बघा जे 20 क्वेश्चन जे आहेत ते ओनली सिटिंग अरेंजमेंट आणि पझलवर विचारले जातात. सिटिंग अरेंजमेंट अँड पझल यावर तुम्हाला टोटल 20 क्वेश्चन्स दिले होते, 20 क्वेश्चन्स. ठीक आहे, सोबतच आपण जर पाहिलं तर तुम्हाला दुसरा पार्ट जो दिला होता त्यामध्ये इनइक्वॅलिटी आजच्या पेपरमध्ये विचारण्यात आलं होतं. इनइक्वॅलिटी 4 ते 5 क्वेश्चन्स इनइक्वॅलिटीवर होते. ठीक आहे, नेक्स्ट जर आपण पाहायचं झालं तर pairing, number pairing, word pairing, number pairing या ठिकाणी वर्ड फॉर्मेशनवर आपल्याला या ठिकाणी एक क्वेश्चन विचारण्यात आलं होतं. ब्लड रिलेशन जर आपण पाहिलं तर ब्लड रिलेशनचे 3 प्रश्न विचारण्यात आले होते. डायरेक्शन डिस्टन्स जर आपण पाहिलं, डायरेक्शन अँड डिस्टन्स तर 3 क्वेश्चन डायरेक्शन डिस्टन्सवर विचारण्यात आलं होतं. आणि अल्फा न्यूमरिक बघा या ठिकाणी number symbol letters base alpha numeric जे आहे तर अल्फा न्यूमरिकवर आपल्याला अल्फा न्यूमरिकल सिरीज जी असते त्यामध्ये तुम्हाला 5 क्वेश्चन्स विचारण्यात आले होते. अशा प्रकारे जर आपण ओव्हरऑल जर पाहिले तर आपण बघा 1-2 क्वेश्चन इनइक्वालिटी 3 समजा किंवा पेअरिंग 1, ब्लड रिलेशन 3, डायरेक्शन डिस्टन्स 3, अल्फाबेटिकल सिरीज 4 ते 5 क्वेश्चन्स होते. तर ओव्हरऑल 35 क्वेश्चन्स यावर विचारले होते आणि सीटिंग अरेंजमेंट आणि पझल्सवर जास्तीत जास्त फोकस करण्यात आला होता, सीटिंग अरेंजमेंट अँड पझल. तर गाईज, सेशनला बघा पहिलाच सांगेल मी तुम्हाला, शेअर करा, कारण बघा तुम्ही शेअर केलं तर बँकिंग विद्यार्थी आपल्या सेशन्सला जोडले जातील. बँकिंग ॲस्पिरंट जर आपल्या सेशनला जोडले तर आपण बघा प्रत्येक दिवशी आपण नक्कीच, मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की आपण सेशन बँकिंगचे देखील स्टार्ट करणार आहोत. आणि जर तुमचा रिस्पॉन्स असेल, जर बँकिंगचे ॲस्पिरंट जर आपल्या सेशन्सला जोडले गेले तर नक्कीच नक्कीच सेशन घ्यायला मजा येईल, कारण बघा जास्तीत जास्त विद्यार्थी असेल तर जास्तीत जास्त मजा देखील येणार आहे. ठीक आहे. तर सिटिंग अरेंजमेंट अँड पझल 20 क्वेश्चन. आता या ठिकाणी पाहूयात. बघा या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं ना, फक्त एक सिटिंगवाला क्वेश्चन या ठिकाणी बघायला भेटलं होतं, एक सिटिंग अरेंजमेंटवर म्हणजे 10 पर्सन्स आणि या ठिकाणी 2 रोज म्हणजे पॅरलल रोवाला या ठिकाणी आपल्याला क्वेश्चन दिला होता. 10 पर्सन्स 2 रोज आणि 5 क्वेश्चन्स या ठिकाणी होते. 5 क्वेश्चन्स या ठिकाणी तुम्हाला यावर विचारण्यात आलं होतं. बाकी तिन्हीच्या तिन्ही काय होते तर पझल होते. आता बघा या ठिकाणी बघा पझल्स कुठले कुठले विचारले गेले ते देखील मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की कुठले पझल्स आपल्याला अभ्यास करून जाणं गरजेचं राहील, कुठल्या लेवलचा आपल्याला स्टडी करणं गरजेचं आहे. आणि मी लास्ट जे ॲनालिसिस केला होता, ऑल शिफ्टचा ॲनालिसिस केला होता, त्यामध्ये मी तुम्हाला आवर्जून म्हटलं होतं की तुम्हाला सर्वात जास्त फोकस करणं गरजेचं आहे. आजच्या दिवशी जो ट्रेंड सुरू आहे त्यामध्ये फ्लुअर फ्लॅट बेस पझल या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी विचारण्यात येत आहेत, फ्लुअर फ्लॅट बेस पझल्स, आणि ज्यावर तुम्हाला 5 क्वेश्चन्स होत आहेत. आणि जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर 4 फ्लुअर दिले होते आणि 2 या ठिकाणी फ्लॅट्स दिले होते, म्हणजे 4 × 2 या ठिकाणी 8 पर्सन्सबद्दल इन्फॉर्मेशन या ठिकाणी तुम्हाला दिलेली दिसत होती. 8 व्यक्तींची माहिती या ठिकाणी तुम्हाला दिली होती. सोबतच जर आपण पाहिलं तर पझल जो दुसरा दिला होता तो ब्लड रिलेशन बेस्ड पझल एक दिला होता, ब्लड रिलेशन बेस्ड पझल. अच्छा, तो पझलवरचा जो क्वेश्चन होता तो ब्लड रिलेशनमध्ये आपण घेतलेलाच आहे, तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारे वाद नाही आहे. आणखी जर आपण पाहिलं तर क्वेश्चन जो होता त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर डे बेस पझल दिलं होतं. डे बेस पझलमध्ये मंडे टू संडे या ठिकाणी आपल्याला डेट दिली होती. मंडे टू संडे म्हणजे 7 पर्सन्सची इन्फॉर्मेशन आपल्याकडे दिली होती. मंडे टू संडे त्यांना अरेंज करायचं होतं. आणि एक जो क्वेश्चन्स होता तो इयर म्हणजे age base year base puzzle दिला होता. बघा आपण जर पाहिलं तर कंपॅरिझनवाला पझल या ठिकाणी या शिफ्टमध्ये नव्हता, परंतु असं नाही की तो येणार नाहीये. आजच्या दिवशी आपले 4 शिफ्ट्स होणार आहेत आणि 4 शिफ्टमध्ये कुठल्याही शिफ्टमध्ये काही चेंजेस तुम्हाला बघायला भेटेल. मग कधी या ठिकाणी मल्टीव्हेरिएबल्सवाला पझल बघायला भेटेल शकेल, म्हणजेच कॅटेगराईज बेस पझल बघायला भेटेल, तर कधी कंपॅरिझन बेस पझल बघायला भेटेल. आणि फ्लुअर बेस फ्लॅट बेस तर पझल्स प्रत्येक एक्झाममध्ये देण्यात येत आहे आजकाल. आणि बघा जे मंथ बेस पझल जर तुम्हाला कधी दिला, आता या शिफ्टमध्ये तरी नव्हता, परंतु मंथ बेस पझलवर फोकस तुम्ही नक्की करा, कारण याची प्रॅक्टिस नक्की करून जा, कारण आजच्या दिवशी मंथ बेस पझल तुम्हाला शुअर शॉट भेटेल, शुअरली तुम्हाला या ठिकाणी विचारण्यात येईल मंथ बेस पझल, ज्यामध्ये बघा 4 मंथ्स किंवा 5 मंथ्स दिले जातील, 4 मंथ्स किंवा 5 मंथ्स दिले जातील आणि त्यामध्ये दोन दोन डेट दिले जातील. मग ते काही असू शकतात, 19, 22 असू शकतात, 14, म्हणजे एक एक्झाम्पल दिलं मी, ठीक आहे ना, 14, 19 दिलं जाईल. तर अशा प्रकारे एक एक्झाम्पल, एक इव्हन, एक ऑड या प्रकारचे तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाईल. तर इयर बेस पझल जो दिला होता त्यामध्ये बघा ज्यांचं एज कॅल्क्युलेशन जो होता, age calculation base on 2020 दिला होता. एज कॅल्क्युलेशन जे होता बेस ऑन इयर 2020, 2020च्या संदर्भात तुम्हाला या ठिकाणी काय करायचं होतं, विथ रेफरन्स टू 2020 या ठिकाणी आपल्याला एज दिलं होतं आणि त्यानुसार आपल्याला क्वेश्चन जो होता तो सॉल्व्ह करायचा होता. तर अशा प्रकारे बघा टोटल 20 जे 20 क्वेश्चन्स आहेत, 20 क्वेश्चन सिटिंग अरेंजमेंट पझल आणि मिसलेनियसमध्ये 15 क्वेश्चन्स, म्हणजे ज्या मिसलेनियसमध्ये तुम्हाला inequality, pairing, blood relation, direction, distance, alpha numerical series हे या ठिकाणी तुम्हाला विचारण्यात आलं होतं. सिलॉक्स फर्स्ट शिफ्टमध्ये विचारण्यात आलं नाही आहे, परंतु मला तरी वाटतं सेकंड शिफ्ट जी आता सुरू होईल त्या शिफ्टमध्ये नक्कीच विचारलं जाईल, कारण बघा या चेंजेसमुळेच तर बघा IBPSचं नाव निघतं आजकाल की प्रत्येक शिफ्टमध्ये काही ना काहीतरी नवीन बघायला भेटतं. नक्कीच नक्कीच, कारण बघा ह्या गोष्टी गरजेच्या देखील असतात. तुम्ही काय करताय, कशा प्रकारे प्रिपरेशन करताय हे समजणं देखील गरजेचं आहे आणि याच दृष्टीने बघा डिफरंट डिफरंट चेंजेस या ठिकाणी बघायला भेटतात. तर बघा आपण इंग्लिशमध्ये जसं SSCमध्ये काही पॅटर्न्स सुरू होते, पॅराजंबल्स वगैरे, हे जसे आपण या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला SSCमध्ये विचारण्यात येत होतं. इव्हन जे वर्ड रिप्लेसमेंट वगैरे होतं ते SSCमध्ये विचारण्यात येत होतं. तसेच क्वेश्चन्स आपल्याला या ठिकाणी पॅराजंबलचे 5 क्वेश्चन्स, म्हणजे बघा सेंटेन्स या ठिकाणी तुम्हाला सिक्वेन्स या ठिकाणी करायची होती, सेंटेन्स सिक्वेन्सिंग या ठिकाणी तुम्हाला करायची होती. आपल्याला समजा 4 सेंटेन्सेस दिले, त्यांना या सिक्वेन्समध्ये लावायचं होतं आणि एक मिनिंगफुल जे सेंटेन्स आहे ते या ठिकाणी बनवायचं होतं. तर अशा प्रकारे पॅराजंबलवर क्वेश्चन्स विचारण्यात आले होते. दुसरं जर आपण पाहिलं क्लोज टेस्ट, ज्याला आपण या ठिकाणी बघा एक जसं की आपल्याला ब्लँक्स दिले जातात, 5 ते 6 ब्लँक्स दिले जातात आणि त्या ठिकाणी तुम्हाला एखादा वर्ड त्या ठिकाणी सबस्टिट्यूट करायचा असतं. म्हणजे क्लोज टेस्टचे 5 ते 6 क्वेश्चन्स या ठिकाणी आपल्याला देण्यात आले होते. आणि बघा क्लोज टेस्ट मागच्या वेळेस जे आपण एक्झाम दिली होती किंवा तुम्ही पाहिलं असेल तर स्लीप डिसऑर्डरवर या ठिकाणी आपल्याला क्वेश्चन्स विचारण्यात आलं होतं, स्लीप डिसऑर्डर, आणि तोच सेम पॅटर्न बघा कुठे ना कुठेतरी स्लीप डिसऑर्डरचाच जो पॅसेज होता तो या ठिकाणी दिला होता आणि त्यावरच क्लोज टेस्ट तुम्हाला विचारण्यात आली होती. ठीक आहे, जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं दुसरी गोष्ट रीडिंग कॉम्प्रिहेन्शन अतिशय महत्त्वाचं आहे, बरेच विद्यार्थी याला घाबरतात देखील आणि नक्कीच, कारण बघा कधी कुठल्या क्वेश्चन्सवर कशा प्रकारे कुठल्या प्रकारचा क्वेश्चन विचारला जाईल यामध्ये कुठल्याही प्रकारे या ठिकाणी गॅरंटी नाही आहे. त्यामुळे रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचे 8 क्वेश्चन जे आले होते, तर असं पण नाही की एकदम एकदम डिफिकल्ट होता, इन्फरन्सवाला पार्ट नव्हता. जसं पॅसेजमध्ये जे क्वेश्चन्स विचारले जातात त्याच लेवलचे क्वेश्चन्स होते जे की तुम्ही पॅसेजमध्ये सर्च करून देखील उत्तर देऊ शकत होता, म्हणजे इझी पॅसेज होता असं या ठिकाणी समजते. एक दोन क्वेश्चन तर असे देखील असतात, अँटोनिम सिनोनिम तर ते तर फिक्स आहेच. बोल्ड केलेला लेटरसाठी दुसरा कुठला वर्ड रिप्लेस करू शकतो, अशा लेवलचे क्वेश्चन्स रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये विचारले जातात. तर यामध्ये कार्बन डायऑक्साईड CO2 जो कार्बन डायऑक्साईड इमिशनचा या ठिकाणी काय विचारण्यात आलं होता, क्वेश्चन विचारण्यात आला होता. ठीक आहे, तर या ठिकाणी हा क्वेश्चन जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला सॉल्व करायचं होतं. नेक्स्ट जर आपण पाहिलं रीडिंग कॉम्प्रिहेन्शन नंतर जर पाहिलं तर मिसस्पेलिंग, या ठिकाणी मिसस्पेल्ड या ठिकाणी जे वर्ड्स होते ते तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचे होते, ज्यावर 5 क्वेश्चन एक्झॅक्टली 5 क्वेश्चन विचारण्यात आले होते मिसस्पेल्डवर. आणि सोबतच जर आपण पाहिलं तर एरर डिटेक्शन जे आहे, एरर डिटेक्शनवर 5 क्वेश्चन्स विचारण्यात आले होते. जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर क्वेश्चन बघा, जर तुम्हाला समजा 5 ऑप्शन्स दिलेत, 5 ऑप्शनमध्ये काही सेंटेन्सेस दिलेले आहेत आणि त्या सेंटेन्सेसपैकी जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर ग्रॅमॅटिकली करेक्ट जो पार्ट होता, grammatically correct sentence, grammatically correct sentence या ठिकाणी काय करायचं होतं तुम्हाला फाइंड आउट करायचं होतं. म्हणजे नॉर्मली काय होतं, एखाद्या पार्टमध्ये जो तुम्हाला एरर असेल तो दाखवायचा होता, परंतु इथे मात्र चेंजेस होते. एरर डिटेक्शनमध्ये तुम्हाला एक जो पार्ट आहे जो ग्रॅमॅटिकली एकदम ॲक्युरेट आहे तो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा होता. आणि राहिली गोष्ट बघा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नॉर्मली आपल्याकडे येस एवढे पूर्ण क्वेश्चन जे होते ते आपण या ठिकाणी स्वॅपिंग, वर्ड स्वॅपिंगवर लास्ट टाइम तुम्हाला क्वेश्चन विचारण्यात आलं होता. बघा नवीन जर काही विचारलं तर तुम्हाला काय विचारण्यात येईल, वर्ड स्वॅपिंग. तर याबद्दल देखील प्रिपेअर राहायचं आहे. तर अशा प्रकारे 30 क्वेश्चन, अप्रॉक्सिमेटली 30 क्वेश्चन्स या ठिकाणी आपण कलेक्ट देखील केलेले आहेत, जे हे पूर्ण रिव्ह्यू जे आहे ते जे ज्यांनी एक्झाम दिलेली आहे त्या स्टुडंटकडून कलेक्ट केलेले आहे. तर नक्कीच याचा फायदा तुम्हाला आजच्या दिवशी म्हणजे 12 डिसेंबर आणि 13 डिसेंबर या दोन्ही दिवशी ज्या एक्झाम्स होतील त्याच्यासाठी महत्त्वाचा ठरेल. का? कारण बघा काय विचारलं जात आहे हे जर माहिती असेल तर नक्कीच तुम्ही त्या दृष्टीने तयारी करून जाताय आणि त्या दृष्टीने तुम्ही स्कोअर देखील करू शकताय. ठीक आहे, तर आता बघा या ठिकाणी आपण जर पाहिलं तर कशा प्रकारचे क्वेश्चन्स होते, कुठल्या कुठल्या टॉपिक्स होते, तर टॉपिक्स आपण कव्हर केलेले आहेत. काय काय विचारण्यात आलं होतं ते आपण या ठिकाणी पाहिलं, टॉपिक्स कव्हर केलेले आहेत. आणि जर आपण या ठिकाणी पाहिलं तर आता जसे आपण कट ऑफबद्दल जर बोलायचं झालं तर बघा गुड अटेम्प्ट आपल्याला या ठिकाणी सांगण्यात येतं की 70 to 76, 65 to 76, तर अशा प्रकारे जवळपास तुम्हाला या ठिकाणी गुड अटेम्प्ट या ठिकाणी दाखवण्यात येते. म्हणजे जर या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर नक्कीच हे गुड अटेम्प्ट असणार आहेत आणि या दृष्टीने एवढं जर तुम्ही अटेम्प्ट केलं असेल तर नक्कीच तुमची एक्झाम क्रॅक होऊ शकते. कारण लास्ट इयर जर आपण पाहिलं, प्रिव्हियस इयर जर कट ऑफ पाहिले तर लास्ट इयर 61.50 फॉर महाराष्ट्र कट ऑफ होते, महाराष्ट्रासाठी आपली ही कट ऑफ होते. आणि या वेळेस जर आपण पाहिलं तर पेपर इझी येते, पेपरची लेवल जी आहे लेवल इझी आहे. आणि जर या ठिकाणी पाहिलं तर वॅकन्सी थोडंसं as compare to previous year थोडंसं कमी देखील दिसत आहे, त्यामुळे एक्सपेक्टेड कट ऑफ जे आहे ते 63 to 66च्या रेंजमध्ये या ठिकाणी असेल. तर या रेंजमध्ये तुम्हाला राहायचं असेल तर नक्कीच तुम्हाला एवढा अटेम्प्ट करावंच लागेल. 70 to 76 attempt चांगल्या दृष्टीने झालं पाहिजे. बघा जर तुमची ॲक्युरेसी असेल, स्पीड असेल तर या गोष्टी कुठल्याही प्रकारे शक्य या म्हणजे अशक्य अशा नाही आहेत, या सर्व गोष्टी शक्य आहेत.
ॲक्युरेसी आणि स्पीड असणं गरजेचं आहे. तर ज्या अशक्य गोष्टी आहेत ते या ठिकाणी तुम्ही शक्य करून दाखवू शकता. ठीक आहे, तर या लेवलचे क्वेश्चन्स तुम्हाला विचारण्यात आले होते. जर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवू, माझ्याकडे काही मॅथ्सचे सिम्प्लिफिकेशनचे क्वेश्चन्स देखील आलेले आहेत, ते मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की मॅथ्समध्ये सिम्प्लिफिकेशन जर विचारलं गेलं आहे तर ते काय विचारलं गेलं होतं. ही लेवल बघून तुम्हाला समजेल की काय करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर बघा मी काही क्वेश्चन्स लिहितोय जे या ठिकाणी विचारण्यात आले होते. बघा जर या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर 120% of 450 plus question mark square is equals to 25 square. तर या ठिकाणी क्वेश्चन मार्कच्या जागी काय येईल हे तुम्हाला ऑप्शनमध्ये दिलं असेल, ते तुम्हाला सॉल्व्ह करायचं होतं. आणि जर तुमचं ज्या ठिकाणी बघा ज्या पर्सेंटेज हा टॉपिक जर क्लिअर असेल तर तुम्ही नक्कीच हे सिम्प्लिफिकेशन वगैरे जे आहे ते खूप चांगल्या रीतीने आणि कमी वेळामध्ये सॉल्व्ह करू शकता. आता दुसरा क्वेश्चन काय दिला होता, x percent of 600, x percent of 600 plus 10 square is equals to 32 square. ठीक आहे, हा दुसरा क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी सिम्प्लिफिकेशनवर विचारण्यात आला होता. थर्ड क्वेश्चन जर तुम्ही पाहिलं तर 1500 डिवाइड बाय क्वेश्चन मार्क, इथे काय आलं, एक प्रश्नचिन्ह आलं. तर या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते विचारायचे द्यायचे. तर प्लस 135% ऑफ 800 दिलं होतं is equals to 80% of 1400. हा क्वेश्चन या ठिकाणी विचारण्यात आला होता. नेक्स्ट जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा हे तीन प्रश्न तर तुम्हाला समजलेच असेल कशा प्रकारे. बघा हे पाहूनच तुम्हाला समजलं असेल की लेवल जी होती ती इझी होती, सिम्प्लिफिकेशन तुम्ही सॉल्व्ह करू शकत होतात. बघा क्वेश्चन मार्क इंटू ब्रॅकेटमध्ये दिलं होतं 8 square plus 360%, 360% of 250 is equals to 36 square minus 8 square. हा क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी दिला होता आणि हे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचं, प्रॅक्टिस करायचे, जेणेकरून लक्षात येईल की या लेवलचे क्वेश्चन जर विचारले गेले तर कशा प्रकारे तुम्हाला सॉल्व्ह करता येऊ शकतात. नेक्स्ट क्वेश्चन मी या ठिकाणी तुम्हाला लिहून दाखवते. बघा 25% of 960 minus 345 divide by 3 दिलं होतं प्लस क्यूब रूट, क्यूब रूटमध्ये काय दिलं होतं 2700 बरोबर किती हे तुम्हाला विचारलं होतं. दुसरा एक क्वेश्चन आणखी जे आपल्याकडे क्वेश्चन मिळालेले आहे त्यापैकी बघा जसं 7 into under root 961 हे आपल्याला दिलं होतं minus 550 plus 7 by 8 into 1024, 1024 is equals to what. ठीक आहे, तर या लेवलचे क्वेश्चन्स तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलं होतं. तर त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, उत्तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी सॉल्व्ह करू शकताय. काय करायचं, सिम्प्लिफिकेशन कशा प्रकारे करायचं, तर हे जर तुम्ही शिवम सरांकडून शिकलेलेच आहात तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारचे इश्यू या ठिकाणी होणार नाही, हे मला गॅरंटीड माहिती आहे. ठीक आहे, तर I hope guys की तुम्ही हा सेशन जो आहे तो नक्कीच एन्जॉय केला असेल. कारण बघा या सेशनमध्ये मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगितली जी या ठिकाणी एक्झाममध्ये विचारण्यात आली होती. मग त्यामध्ये तुमचं रिझनिंग असू द्यात किंवा तुमचं क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असू द्यात किंवा तुमचं इंग्लिश असू द्यात. तर या सर्वच गोष्टींबद्दल आपण चर्चा केली आहे. 100 मार्क्सचा पेपर जो होता तो कशा प्रकारचा होता या ठिकाणी आपण पाहिलं. 100 क्वेश्चन्स 100 मार्क्ससाठी जे विचारण्यात आले होतं ते काय काय होते, कशा प्रकारे होते, ते कम्प्लिटली डिटेल्स आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. आणि याच लेवलचं क्वेश्चन पेपर तुम्हाला येणाऱ्या शिफ्ट्समध्ये देखील भेटत राहील. तर अशाच प्रकारचा हा जो मेमरी बेस्ड पेपर वगैरे असते, तर मेमरी बेस्ड पेपर adda247 जे आहे ते नेहमीच तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आणि त्यासाठी बघा एक adda247 application आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता किंवा adda247.com जाऊन तुम्ही एक लिंक आहे ते लिंक फिल केली तर तुम्हाला पेपर जे आहे ते PDF फॉर्मॅटमध्ये नक्कीच भेटत असेल. आणि म्हणून मी तुम्हाला सांगेल adda247 सोबत नेहमी जोडलेले राहा. adda247 application जर तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर गाईज आजच डाउनलोड देखील करायचं आहे. आणि बघा जे SBI POसाठी ज्यांनी फॉर्म फिल केला असेल, SBI PO 2020 जे आहे त्याच्यासाठी एक मिशन 1500 आपण एक बॅच स्टार्ट करतो. बघा मिशन 1500 जे आहे तर बघा प्रत्येक वर्षीपेक्षा आपल्याला यावर्षी जास्तीत जास्त विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून दाखवायचे आहेत आणि होणार. अड्डा 24/7ने जर मनावर घेतलं तर प्रत्येक गोष्ट शक्य होते. आणि म्हणून या ठिकाणी 1500 टार्गेट आहे, जेवढ्या वॅकन्सीज आहेत त्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी फक्त आणि फक्त अड्डा 24/7चे असावं हीच एक इच्छा आहे. आणि म्हणून मिशन 1500 हे आपण या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला कंप्लीट एक प्रिपरेशन बॅच जे आहे ज्यामध्ये तुम्हाला 400 लाईव्ह क्लासेस भेटतील, 315 मॉक टेस्ट भेटतील आणि 37 ई बुक्स भेटतील. तर या प्रकारे तुम्हाला या सर्वांचा या ठिकाणी लाभ उठवायचा असेल तर आजच adda247.com visit करा. इव्हन तुम्ही adda247 ॲप्लिकेशनमधून देखील ही बॅच जी आहे ती खरेदी करू शकता. खरेदी करताना हा जो कोड आहे Y208, हा कोड जो आहे तो कोड वापरायला मात्र विसरू नका, कारण बघा यावर तुम्हाला फ्लॅट 72% ऑफ भेटणार आहे आणि त्यामुळे तुमची ही प्राइस खूप कमी होणार आहे. बघा तुम्हाला अप्रॉक्सिमेटली 999मध्ये या ठिकाणी तुम्हाला ही बॅच भेटू शकते, 999मध्ये. ठीक आहे. आणि इव्हन जे लक्ष रेल्वे बॅचसाठी जर इंटरेस्टेड असाल तुम्ही, बघा बँकिंगसोबत जर तुम्ही रेल्वेची तयारी देखील करत असाल तर आपल्याकडे एक जी बॅच आहे लक्ष रेल्वे बॅच, तिला देखील तुम्ही जॉईन होऊ शकता. आजच्या डेटला हिची प्राईस जी आहे ती 755 रुपीज आहे. ॲक्च्युअल प्राईस याची आहे 2699, परंतु तुम्ही जर डिस्काउंट म्हणजे अवेल केलं तर याची प्राईस जी आहे ते अप्रॉक्सिमेटली 750च्या आसपास होते. तर हा एक प्रोमो कोड आहे, हा प्रोमो कोड जो आहे तो नक्कीच लिहून ठेवा आणि हा वापरायला विसरू नका, कारण यावर तुम्हाला मॅक्झिमम डिस्काउंट या ठिकाणी भेटेल. तर आत्ता या ठिकाणी थांबणार आहे, परंतु आजचं सेशन जर तुम्हाला आवडलं असेल आणि या शिफ्टचा नक्कीच तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे, या ॲनालिसिसचा नक्कीच फायदा होणार आहे, कारण बघा या ॲनालिसिसमुळे तुम्हाला जे येणाऱ्या शिफ्ट्समध्ये जे क्वेश्चन्स असतील त्या कुठल्या लेवलचे असतील याचा अंदाज येईल आणि त्या दृष्टीने तुम्ही या ठिकाणी Abhyas देखील कराल. म्हणजे उद्याच्या दिवशी ज्यांची एक्झाम असेल त्यांना तर खूप म्हणजे खूप फायदा होईल. इव्हन आजच्या दिवशी दुपारनंतर किंवा संध्याकाळी जी शिफ्ट असणार आहे त्या शिफ्टवाल्या स्टुडंट्सला देखील याचा फायदा नक्कीच होणार आहे.
तर आता याच ठिकाणी थांबूयात विद्यार्थी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.